हाय गाईस, स्वागत तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि काय आता आपण आलो आहे अंडी आणायला, कारण की काल आपल्याला अंडी नव्हती भेटले म्हणून. हे बघा, इथे आपण पोल्ट्री बघायला आलो त्यांची. इथे बदक वगैरे आहेत बघा, आपल्याला पण घ्यायचे आहेत बदक, पण थोडा आपला वेळ झाल्यानंतर बदक. आणि त्या दिवशी लॅब एक फिमेल लॅब, टर्की बर्ड पण येते बघ त्यांच्याकडं. ए, काय टर्की बर्ड येते बघा, टर्की बर्ड पण आहेत. आता त्यांची पोल्ट्री बघू कोंबड्यांची कशी येते. बघा कोंबड्यावर कसली भारी भारी बघा तशी. असं कोंबड पाहिजे बाबा ना. हे बघा त्यांचं मोठं म्हणजे बारके पिल्ल्यांचं शेड. हे बघा अशी त्यांची बारके पिल्ले जशी, त्या साईडला मोठी पिल्ली आहेत. हे पण पिल्ली सोडली नाही, संध्याकाळी सोडतील डायरेक्ट वाटतं.
निघाले.
इथे बदकं आहेत पूर्ण, बदकं आणि टर्की. गाईस आता आम्हाला फायनल अंडी भेटले. तर अंडी दाखव. हे बघा 30 अंडी भेटले जातं. म्हणजे आपले आधी नेले आपण 15 नेले आधी, आत्ता 30 म्हणजे आली 45. 45 आणि 5 50. आपण आता 5 अंडी आपली जी कोंबडी घालते ना तिच्याकडून आपण 5 अंडी घेऊ, कारण की जी आपली आधीची अंडी होती ती आता खराब झाली असेल. आणि त्याला जास्त दिवस झाले ना बा, 12-15 दिवस झाले असेल त्याला,
नाही, 9-10 दिवस झाले.
तरी पण ते
आपण चेक करून टाकू नका.
हां चेक करून टाकू आम्ही. आणि आता चल चांगली गोष्ट आहे. आता फक्त आपण उद्या, उद्या नाही परवा टाकू, परवा, कारण की कोंबडी उभाने बसवलं ना, उभाने बोलतोय, अंडी फोडायला अंडा 3 ते 4, 3 ते 5 दिवसाच्या मधीचा लागतो म्हणून. आणि या अंडी आता आजची आणि कालची आहेत म्हणून आपण परवा लावू, परवा परवा सकाळ सकाळ लावू इन्क्युबेटर आपला. तर बघू आता आपली किती रिझल्ट भेटतो आपला. हॅच प्रोचा ना प्रॉपर 90% रिझल्ट भेटतो जर सगळं प्रॉपर केलं तर आपण. तर पूर्ण प्रॉपर केलं ट्राय करू. आपलं पहिल्यांदाच आहे आपला इन्क्युबेटरचा, म्हणून मला वाटत नाही की जास्त रिझल्ट भेटायला तर पाहिजे. आपण काही चूक वगैरे नाही करायची. तर बघू आता. गाईस आता मी आणि बाबा चाललो शेतावर, बाबाच्या हाताच्या तांडी. आणि हे बघा मी आपल्याला शूट करण्यासाठी ट्रायपॉड मागवला आहे. हा छोटं फुल मोठा होतो, म्हणजे माझ्या हाईटच्या एवढा होतो, 6 फूट होतो पाहिजे ट्रायपॉड. भारीतला मस्त आहे की. आता जाऊ आपण शेतावर आणि शेतावर अंडी ठेवू आणि डायरेक्ट घरी जाऊ भाई, कारण की जाम जास्त ऊन आहे, खूपच जास्त ऊन आहे आता. थंडी तर गेलीच भाई, थंडी 2च दिवस पडली, त्यानंतर थंडी गायबच झाली. कशी हे बघ आपण आधी आणलेली ती अंडी आहेत आणि ही आता आणलेली अंडी आहेत, ती आपण काढून ठेवू आता. थांबा बघ दे मला एक अंडं दे. ही बघ आपली 15 अंडी आहे ती. कशी ही बघ, ही पूर्ण 45 अंडी आहेत. 45 नाही, 50 वरती असेल ही अंडी, कारण की आता आपली पण 8 होती. हां आता ही पॅक करून ठेवू. आता आपण 2 दिवसानंतर ही काढू आणि मग टाकू, खायला बोलतोय, टाकू आपण इन्क्युबेटरमध्ये.
गाईस, आता तुम्हाला दाखवतो मी मी कोंबड्यांना कॅल्शियम देण्यासाठी काय करतो. म्हणजे जर का आपल्या कोंबड्यांना प्रॉपर कॅल्शियम नाही भेटलं ना, तसं आपल्याकडे प्रॉपर सगळं शेवगा वगैरे लावलं आहे आपण शेतात, तरी पण आता जास्त कोंबड्या नाही म्हणून ते जास्त फिरत नाहीत, म्हणून ते जास्त पाला खात नाही पाला. मग आता त्यांना कॅल्शियम कमी भेटतोय आणि कॅल्शियम कमी भेटला तर त्यांची हेल्थ पण नीट राहत नाही. प्लस ते अंडे जे देतात, म्हणजे कमी देतात अंडे ते कॅल्शियम कमी असलं तर, पण जे अंडे देतात ना ते एकदम नाजूक असतात अंडे. त्यांच्या जी कवटी असते ना कवटी अंड्याची, ती एकदम नाजूक असते. मग त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, मी काल गेलतो चायनीजच्या दुकानात, तिला सांगितलं मी काकांना त्या चायनीजवाल्या की माझ्यासाठी जे अंड्यांची कवटी असते कवटी ती काढून ठेवायला. मग त्यांनी माझ्यासाठी काढून ठेवली. मी आलो इथे शेतावर, धुली प्रॉपर आणि ते उन्हात सुकत ठेवले बघा. आता ह्याचं काय करायचं आपण, ही घ्यायची आपण पूर्ण प्रॉपर सुकली ना की मिक्सर लावायची, पूर्ण पावडर करायची. आणि आपलं जो पीठ आहे ना, पीठ पण मी काय आणलं ते पण तुम्हाला दाखवतो, थांबा. तो बघा, ती पूर्ण पोतली दिसते ती ती पूर्ण पिठाची आहे, पिठाची. तो पूर्ण पीठ अख्खा वेस्ट आहे, म्हणजे फ्रीमध्ये भेटलं मला, ते टाकून देतात तो पीठ. मग तो पीठ मी घेऊन आलो. तो पीठ थोडंसं जरी आपण चालला आणि तसं चांगलाच असतो, थोडं चालला ना पुढे ते खडे वगैरे असतात ते निघून जातात. मग त्यात आपण ती जी आपली अंड्यांची पावडर असते ना ती पिठात मिक्स करायची आणि ती कोंबड्यांना द्यायची खायला. मग त्यांचं कॅल्शियम पूर्ण प्रॉपर कंप्लीट होतो. आणि आज बघा, आज आपण आपले कोंबडे पण सोडलेत मस्तपैकी. हा बघा इकडे फिरतोय कोंबडा, दुसरा कुठे काय माहिती. हा बघा इथे एक फिरतोय कोंबडा, बाकी कोंबडे असतील कुठे ते दुसरीकडं. तो बघा, तो बघा, ते बघा कोंबडा फिरतोय. आता ही ना आपण 2 दिवस सुकत ठेवू प्रॉपर. सुकली की मग आपण त्याची पावडर बनवू. तिला सुकून द्यायची अशी प्रॉपर एकदम नीट. गाईस, तर हा बघा पीठ, चांगलंच पीठ आहे, एकदम चांगलं पीठ आहे भाई, चालायची पण गरज नसते. हा बघा मिक्स असतो फक्त तांदूळ आणि ज्वारी वगैरे, ज्वारी नाही गहू वगैरे मिक्स असतो वाटतं, असं काहीतरी असतो. ठीक आहे, आपलं कसं आपल्याला काय पण चालेल. गाईस, तर आज आपण तोडू आपल्या शेतावरचा ऊस, म्हणजे आपण शेतावर ऊस पण लावला ते तोडू. आणि ते तो ऊस आहे ना जाम गोड लागतो, मला दाखवतो मी. हा बघा, हा सुरा घेतला मी ऊस तोडासाठी. आणि इकडे आपली कोंबडी फिरतात मस्तपैकी. हा बघा ऊस, हा बघा हा वाल तोडू, हा जो मोठा आला ना, हे बघा जाम झालेत. हा बघा हा तोडू. हा बघा, हा बघा ऊस कसलाच मोठा आहे. हा तोडू आपण, खाऊ आता. गाईस, तर हा बघा आपण आपला ऊस घेतलाय. हा बघा इथून आधी याला तोडू इथून असं. असे इथून हे जे आहेत ना कप्पे आहेत ना कप्पे, तिथून तोडू आधी. हा तो बघा उडला. हा बघा आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, ह्याची साल काढायची आधी अशी साईडून साईडून.
अशी साल काढायची पूर्ण अशी. गाईस, तर हा बघ तोडलाय आपण, पण इथून माखलाय, ते आपण धुवून घेऊ पूर्ण आणि मग खाऊ. चार आणि दोन तुकडे करू. हे बघ, असे दोन तुकडे करायचे आणि असं खायचं डायरेक्ट. हां घे, गुड बॉय. एवढं ऊस आहे, ऊस कडक झाला कडक. त्याचा आवाज बघू आपण, आपले कोंबडी चढतात का नाही वरती. आज चढायला तर पाहिजेत. बाकी आपली व्हाईट कोंबडी चढली आतमध्ये. आणि हा बघा, हा बघा कसं झोपला इकडे. ए इकडे बघ गोलू, काय रे? ए ए क्या आज चढायला तर पाहिजेत कोंबड्या, बघू मी त्यांचीच वाट बघतोय आता. हा बघा इथे एक आहे आणि एक गेला आतमध्ये. हा बघ दुसरा आलाय, कुठं चढतोय बघा आता, काय माहिती नाही. चढला चढला. तर हा बघा एक कोंबडा जायचंच नाही आतमध्ये, तो तिकडे गेला, फडिंग गेला तिकडं.
तो बघ, गेला त्या बाजूला.
तो बघ इकडे आला. हा बघा, जाईल आता, जाईल वरती, बात जाईल वरती. हा, गेला गेला. ए बाबा वरती जा आता, चढ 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 चढ. तो वरती तर चढलाय तो, पण जाईल तो आतमध्ये जायला पाहिजे. गेला. जा रे बाबा आतमध्ये जा, जा बाबा आतमध्ये जा, जा. बघते काय. हे बघ आपले दोन्ही कोंबडे आले ह्याच्यात, कोंबड्या ह्याच्यात आहेत, पिल्ली ह्याच्यात मध्येच. आता हा ब्लॉग इथे एंड करतो मी. I hope तुम्हाला आवडले असेल. आवडले असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. बाय.